एपिसोडची सुरुवात एका अतिशय भयानक आणि अशुभ संकेताने होते. रात्रीच्या अंधारात रांगणे पाटलांच्या वाड्याबाहेर दुष्ट सासूबाई उभ्या असतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य असतं. त्यासमोर बघून एका मोठ्या ग्रहण लागल्यासारख्या आवाजात म्हणतात, सौभाग्यवती कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील, या बाळाजानी तिच्या हुकुमाचा एक्का चालवलाय खरा, पण आता तुझ्या आयुष्याला ग्रहण लागणार आहे आणि या ग्रहणाचा स्वागत करायला तयार रहा. हे बोलताना त्यांच्या डोळ्यात फक्त आणि फक्त कृष्णाचा विनाश दिसतोय. दुसरीकडे घरात कृष्णा अस्वस्थ होऊन येरझाऱ्या घालत असते. तिचा जीव टांगणीला लागलेला असतो. ती काळजीत स्वतःशीच बोलते, दुष्यंत सरकार एवढ्या घाईघाईत कुठे गेले? काळजी करण्यासारखं काही नसलं ना? तिला स्वतःच्या मनाची समजूत घालायची असते की सगळं ठीक आहे. तेवढ्या तिथे तिची आई येते. आई कृष्णाच्या चेहऱ्यावरचा तणाव बघून विचारते, काय ग, एवढा काय विचार करायलीस? कृष्णा आपल्या भावना लपवत खोटं हसून म्हणते, काही नाही, मला दुष्यंत सरकारांनी मोठालं सरप्राईज दिले. पण हे सरप्राईज नेमकं काय आहे हे कृष्णालाही माहीत नाही. इकडे सासूबाईंच्या हातात एक सुंदर ग्रीटिंग कार्ड असतं, जे दुष्यंतनी कृष्णासाठी लिहिलं होतं. त्यावर लिहिलं असतं, प्रिय बायको कृष्णा, तू माझ्यासाठी एक परफेक्ट वाईफ आहेस. सासूबाई ते पत्र वाचतात आणि रागाने थरथरतात. त्या पत्रातील प्रत्येक गोड शब्द त्यांना विषासारखा लागतो. त्या एका पेटत्या मेणबत्तीवर ते पत्र भरतात आणि जसं ते प्रेमाचं पत्र जळायला लागतं तशा त्या निष्ठुरपणे म्हणतात, कृष्णे, माझ्या दुष्यंतच्या मनात स्वतःची जागा निर्माण करायचं स्वप्न बघतेस ना? पण मी तुझी अशी दैना करेन, अशी दैना करेन की तुझं हे स्वप्न जळून कधी राख होईल हे तुला कळणार सुद्धा नाही. कृष्णाच्या सुखाचा तो कागद जळून खाक होतो आणि त्याची राख जमिनीवर पडते. इकडे कृष्णा आपल्या देवघरात गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर उभे राहते. ती हात जोडून आपल्या कुंकवासाठी प्रार्थना करते. तिच्या आवाजात एक दृढ विश्वास असतो. ती बाप्पाला सांगते, देवा, दुष्यंत सरकार अजून घराकडे नाही आले. मला लई काळजी वाटायला लागलीये. दुष्यंत सरकारांनी माझ्यावर लई विश्वासाने जबाबदारी सोपवलीये. माझं कुंकू, माझं सौभाग्य त्यांनी सांभाळायला सांगितलंय आणि ते मी माझ्या जीवापेक्षा जपेन म्या. माझ्या सुखाचं जगणं कुणी कितीही विस्कटायचा प्रयत्न केला तरी म्या हार नाही मानणार. काही बी झालं तरी म्या माझा संसार मोडू देणार नाही. एका भारतीय नारीचा हाच तो स्वाभिमान असतो, जो तिच्या मंगळसूत्रात आणि कुंकवात वसलेला असतो. ती एक पणती पेटवते आणि तिचा प्रकाश अंधाराला चिरत जातो. तेवढ्यात अचानक घराचा दरवाजा उघडतो आणि समोरचं दृश्य बघून कृष्णाच्या काळजाचा ठोकाच चुकतो. दुष्यंत एका बेशुद्ध मुलीला, जिने जीन्स आणि शर्ट घातलेला आहे, आपल्या दोन्ही हातांवर उचलून घरात घेऊन येतो. हे बघून घरातल्या सगळ्यांना धक्का बसतो. कृष्णा धावत पुढे येते आणि घाबरत विचारते, दुष्यंत सरकार, ही कोण हाय? काय झालंय हिला? दुष्यंत तिला बेडरूममध्ये घेऊन जातो आणि बेडवर झोपवतो. त्या मुलीची अवस्था बघून कृष्णाला राहवत नाही. ती त्या मुलीचे पाय चोळायला लागते. तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते. अगं पूजे, अगं पूजे, उठ की, असं कृष्णा काकळूतेने ओरडते, पण ती मुलगी हलायचं नाव घेत नाही.
डॉक्टर येतात आणि त्या मुलीला तपासतात. सासूबाई, मामा आणि घरातली इतर मंडळी रागाने आणि संशयाने बघत असतात. डॉक्टर गंभीर चेहऱ्याने सांगतात, दोन माणसांना ही मुलगी गावाच्या वेशीवर निचीप पडलेली दिसली. हिने स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. पॉयझनचा हेवी डोस घेतलाय हिने. हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. डॉक्टर दुष्यंतच्या हातात एक चिठ्ठी देतात, जी त्या मुलीच्या हातात सापडली होती. दुष्यंत ती चिठ्ठी वाचतो. त्यात त्या मुलीने लिहिलं असतं, ज्या व्यक्तीवर मी जीवापाड प्रेम केलं तीच व्यक्ती माझ्यापासून कायमची दूर गेलीय. ज्याला मी माझं आयुष्य समजत होते तोच माझ्या आयुष्यात नाही राहिला. मग आता जगण्याला तरी काय अर्थ आहे? निदान पुढच्या जन्मात तरी आम्ही एकमेकांचे होऊ हीच इच्छा. हे वाचून दुष्यंतचा चेहरा पडतो. डॉक्टर सांगतात की तिच्या फोनवरून शेवटचा कॉल दुष्यंतला केला होता, म्हणून त्यांनी त्याला बोलवलंय. डॉक्टर पुढे एक धक्कादायक गोष्ट सांगतात. तिला मागचं काहीच आठवत नाहीये. तिला मागचं काहीच आठवत नाहीये. स्मृतिभ्रंश झालाय तिला बहुतेक. आता ती धोक्याच्या बाहेर आहे, पण तिला प्रेमाची आणि आपुलकीची गरज आहे. तिला हॉस्पिटलपेक्षा घरातच जास्त बरं वाटेल. हे ऐकून सासूबाईंचा पारा चढतो. त्या रागाने विचारतात, अरे दुष्यंत, ही पोरगी कोण हाय आणि हिला आपल्या घरात का आणलंयस? दुष्यंत उत्तर देतो, डॉक्टर, मी हिला इथेच ठेवणार आहे, हॉस्पिटलमध्ये नाही. सासूबाई पुन्हा कडाडतात, अरे पण ओळख ना पाळख हिला घरात कसं ठेवणार आहोत? तेव्हा दुष्यंत सर्वांसमोर एक मोठा खुलासा करतो, ज्यामुळे कृष्णालाही धक्का बसतो. तो म्हणतो, ही कृष्णाची बहीण आहे, पूजा. हे ऐकून कृष्णा आणि तिची आई थक्क होतात. कृष्णाला विश्वासच बसत नाही की आपली बहीण अशा अवस्थेत आपल्या दारात आलीय. दुष्यंत सांगतो, पुण्यात आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करायचो. मला त्या दिवशी कळलं की ही कृष्णाची बहीण आहे. आता खरा संघर्ष सुरू होतो. सासूबाई परंपरेचा आणि समाजाचा दाखला देत म्हणतात, दुष्यंत, माणुसकीच्या नात्याने तू हिला आणलंस ते ठीक आहे, पण आपण हिला आपल्या घरात नाही ठेवू शकत. गावात चर्चा होईल, लोकं नाव ठेवतील, आपल्यावर खार खाऊन असलेली लोकं टपलीच आहेत. मामासुद्धा सासूबाईंच्या बाजूने बोलतात. पण कृष्णा आता पत्नीच्या भूमिकेतून एका बहिणीच्या भूमिकेत येते. ती डोळ्यात पाणी आणून सासूबाईंना विनंती करते, बाळाजाबाई, अहो ही कोणी परकी नाही हो, माझी बहीण आहे. मी या घरची सून आहे, एवढं तर हक्काने मागू शकते ना? कृष्णाची आईसुद्धा पदर पसरून विनंती करते, माझ्या पोरीला तुमच्या घरी राहू द्या, तिचा जीव वाचवा. सासूबाई मात्र आपल्या जिद्दीवर ठाम असतात. त्या म्हणतात, हिला तुझ्या घरी घेऊन जा आणि तिथेच औषध पाणी कर. वातावरण तापलेलं असतं. तेवढ्यात बेशुद्ध पडलेली पूजा अचानक जागी होते. ती गोंधळलेली असते. तिला काहीच समजत नाही. कोण आहात तुम्ही? ती घाबरून विचारते. दुष्यंत पुढे होऊन म्हणतो, मी फ्रेंड, तुझा फ्रेंड. पण पूजाला काहीच आठवत नसतं. ती भयंकर घाबरते आणि सोड मला, कोण आहात तुम्ही असं म्हणून जोरजोरात किंचाळायला लागते. ती दुष्यंतला धक्का देते, भिंतीला जाऊन टेकते आणि आरडाओरडा सुरू करते. तिला अशा अवस्थेत बघून कृष्णाला रडू कोसळतं.
सासूबाई पुन्हा ओरडतात, बघितलत, हिचं थोबाड बघा, हिला वेड लागलंय, हिच्यामुळे घरातल्यांची काय अवस्था झालीय, हिला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. सासूबाई त्या मुलीला ओढायला जातात, पण दुष्यंत मध्ये येतो. दुष्यंत आता ठाम निर्णय घेतो. तो सासूबाईंना म्हणतो, आई, कृष्णाची फॅमिली म्हणजे आपलीच फॅमिली आहे ना आता? मग त्यांच्यासाठी आपण एवढं तर करूच शकतो ना? यावर सासूबाईंचा नाईलाज होतो, पण त्यांच्या डोळ्यातील राग शांत होत नाही. त्या मनातल्या मनात अजून काहीतरी मोठं कारस्थान शिजवत असतात. कृष्णा मात्र आपल्या बहिणीच्या अवस्थेकडे बघून आणि दुष्यंतने घेतलेल्या या निर्णयामुळे भारावून जाते. पण पूजाला खरोखरच काही आठवत नाहीये की हे तिचं नाटक आहे आणि तिच्या येण्याने कृष्णाच्या संसारावर जे ग्रहण सासूबाई म्हणत होत्या ते लागणार तर नाही ना? पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की पूजा बेडरूममध्ये झोपलेली असते. खिडकीतून कोणीतरी एक अनोळखी माणूस येतो आणि तिच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न करतो. पूजा दचकून जागी होते आणि वाचवा वाचवा म्हणून किंचाळायला लागते. कृष्णा आणि दुष्यंत धावत खोलीकडे येतात. आता हा नवीन माणूस कोण आणि पूजाच्या जीवाला नक्की कोणापासून धोका आहे हे पाहणं रंजक ठरेल. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.